Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
अक्कलकोट प्रतिनिधी हनुमंत खोदे. शिरवळवाडी, तालुका अक्कलकोट येथील जागृत जय हनुमान यात्रेस उद्या दिनांक 3 मे पासून सुरुवात. दरवर्षाप्रमाणे मोठ्या उत्साहात 2 दिवस यात्रा चालणार आहे. जागृत जय हनुमान देवस्थान भक्तांचे खूप मोठे श्रद्धास्थान आहे. शिरवळ वागदरी परिसरासह कर्नाटक, मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणात भाविक यात्रेसाठी येत असतात. यात्रेतील महत्त्वाचे कार्यक्रम. दिनांक 3 मे रोजी सकाळी 5 वाजता श्री जय हनुमान मूर्तीस महारुद्राभिषेक, 9 वाजता रथावर कळसारोहण, दुपारी 3 वाजता पालखी व नंदीलोक काठी भव्य मिरवणूक. दिनांक 3 मे रोजी सायंकाळी 6 वाजता रथोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होणार असून रात्री ठीक 10 वाजता कन्नड सुंदर सामाजिक नाटक कर्मत कुसिगे धर्मत तोडिलू अर्थात सिंगडेगागी सिंदेडेक शिवा असून नाटकाचे उद्घाटन माननीय आमदार श्री सचिनदादा कल्याण शेट्टे यांच्या हस्ते होणार आहे. दिनांक 4 मे रोजी दुपारी 3 वाजता जंगी कुस्ती व रात्री 10 वाजता कन्नड नाटकाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 3 मे, 4 मे रोजी महाप्रसाद वाटप होणार असून आलेल्या सर्व भक्तांनी महाप्रसादाचा आस्वाद घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटी यांनी केले आहे. भाविक भक्तांनी सरळ हाताने आर्थिक मदत देणगी देण्याबाबत आवाहन जागृत जय हनुमान देवस्थान कमिटी सर्व विश्वस्तांनी केले आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी आमच्यासोबत जुळून राहा. या बरं का यात्रेला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.